आतापर्यंतच्या लिंगायत समाजाला कोणत्याही राजकीय पक्षानं न्याय दिला नाही. त्याउलट भारतीय जनता पक्षाने लिंगायत समाजासाठी महामंडळाची निर्मिती करून समाजाला न्याय दिला आहे. त्यामुळे जतमधील लिंगायत समाज हा भाजपच्या पाठीशी आहे. या विधानसभा निवडणुकीत गोपीचंद पडळकर हे विजयी झाल्यास महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये जत तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच लिंगायत समाजाचा आमदार होणार आहे, असे प्रतिपादन लिंगायत समाजाचे नेते महादेव हिंगमिरे यांनी केले. आजपर्यंत फक्त लिंगायत समाजाचा मतासाठी वापर केला गेला. आता सर्व लिंगायत बांधवांनी गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी उभे राहत विधान परिषदेमध्ये एक लिंगायत आमदार पाठवण्याची संधी आली आहे. या संधीचं सोनं करून आमदार पडळकर यांना मताधिक्यानं विजयी करावे, असे आवाहन हिंगमिरे यांनी केले आहे. आमदार पडळकर यांची उर्वरित विधान परिषदेची इनिंग कुणाला मिळणार याकडं संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे. राजकीय बातम्या सर्वात जलद पाहण्यासाठी जे बी न्यूजला सबस्क्राईब करा.